नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत डबल ए ट्रिपल सीच्या सेकंड राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे, त्यानंतर विद्यार्थ्यांपुढे काय पर्याय आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्र सी ई टी सेलच्या M B B S B D S काउन्सिलिंगचं सुद्धा शेड्यूल आलेलं आहे, त्याचबरोबर B M S B H M S B U M S या ग्रुप बीचं सुद्धा शेड्यूल आलेलं आहे, त्याचबरोबर ग्रुप सी जो आहे फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेस आहे त्यांचंसुद्धा दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल आलेलं आहे, त्याबद्दलसुद्धा डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. Double A triple C second राऊंडचं provisional allotment आलेलं आहे. आज फायनल रिझल्टसुद्धा डिक्लेअर होणार आहे. प्रोव्हिजनल अलॉटमेंट आणि फायनल रिझल्टमध्ये फारसा बदल होत नसतो, त्याच्यामुळे हा रिझल्ट फायनल समजला तरी हरकत नाही. तर डबल ए ट्रिपल सीचा सेकंड राऊंडचा जो काही रिझल्ट आहे तो डबल ए ट्रिपल सीच्या वेबसाईटवर आज फायनल रिझल्ट पब्लिश होणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांसमोर काय काय ऑप्शन आहेत त्याविषयी डिटेल डिस्कशन आपण पाहणार आहोत. डबल ए ट्रिपल सीमध्ये संपूर्ण देशभरातील government B M S B H M S B U M S कॉलेजेसच्या पंधरा टक्के सीट, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटी ज्या आहेत B M S B H M एसच्या यांच्या शंभर टक्के सीट डबल ए ट्रिपल सीच्या वेबसाईटवरून भरल्या जातात. सेकंड राऊंडसाठी विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग केलेली आहे. सेकंड राऊंडच्या रिझल्टनंतर विद्यार्थी तीन भागामध्ये विभागलेले आपल्याला पाहायला मिळतात. एक, ज्या विद्यार्थ्यांना आत्ता सेकंड राऊंडमध्ये फ्रेश अलॉटमेंट झालेली आहे, म्हणजेच पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं नव्हतं परंतु सेकंड राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे, किंवा पहिल्या राऊंडमध्ये विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं नव्हतं, सेकंड राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करून पार्टिसिपेट केलेलं आहे आणि आत्ता सेकंड राऊंडमध्ये फ्रेश अलॉटमेंट झालेलं आहे, असे विद्यार्थी. त्याच्यानंतर दुसऱ्या टाईपचे विद्यार्थी आहेत ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे त्यांच्यासाठीचे सुद्धा ऑप्शन आहेत, आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी काय ऑप्शन आहेत ते आपण आता पाहूयात. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही सेकंड राऊंडला सुद्धा ते विद्यार्थी डायरेक्ट थर्ड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतात, नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. या विद्यार्थ्यांनी डायरेक्ट तिसऱ्या राऊंडला चॉईस फिलिंग केले तरी चालेल. हा एकच ऑप्शन ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांपुढं आहे. ज्या विद्यार्थ्यांना फ्रेश अलॉटमेंट झालेली आहे म्हणजे सेकंड राऊंडला पहिल्यांदा कॉलेज त्यांना मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांपुढं दोन ऑप्शन असलेले आपल्याला पाहायला मिळतात. एक, मिळालेल्या कॉलेजला फायनल ॲडमिशन घेणे हा पहिला ऑप्शन आहे आणि दुसरं, मिळालेलं कॉलेज हाताशी धरून अपग्रेडेशनला जाणे आणि तिसऱ्या राऊंडला मिळालेल्या कॉलेजपेक्षा बेटर कॉलेज मिळतं का यासाठी प्रयत्न करणं, अपग्रेडेशनसाठी जाणं. आता ह्या दोन्ही प्रोसिजर करण्यासाठी विद्यार्थ्यांना कॉलेजला व्हिजिट करणं मस्ट आहे, कॉलेजला त्या ठिकाणी जावं लागणार आहे. जसा फायनल रिझल्ट डिक्लेअर होईल तसा तुमचा allotment letter double A triple सीच्या वेबसाईटवर येणार आहे. तर अलॉटमेंट लेटरवर नोडल ऑफिसरचा नंबर दिलेला असतो, त्या नोडल ऑफिसरला कॉल करून आपली ॲडमिशन प्रक्रिया जी आहे विद्यार्थ्यांनी ती पूर्ण करून घ्यायची आहे. त्यांच्याकडून सगळी माहिती विचारून घ्यायची आहे, डॉक्युमेंट्स कुठले लागणार आहेत, त्याचबरोबर किती पैशाचा डी डी आणि कोणाच्या नावाने काढायचा आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला नोडल ऑफिसरकडनं मिळणार आहे.
सेकंड राऊंडपासून फ्री एक्झिट हा ऑप्शन त्या ठिकाणी चालला जातो. दोनच ऑप्शन विद्यार्थ्यांपुढे मिळत राहतात, एक तर ॲडमिशन घेणं किंवा अपग्रेडेशन घेऊन तिसऱ्या राऊंडला जाणं. म्हणजेच सेकंड राऊंडचं मिळालेलं कॉलेज हाताशी धरून तिसऱ्या राऊंडला विद्यार्थी जाऊ शकतो. दुसऱ्या प्रकारचे विद्यार्थी आहेत ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालेलं आहे, त्यांच्यापुढे तीन ऑप्शन होते. एक तर तो विद्यार्थी फ्री एक्झिट घेऊ शकत होता, म्हणजे मिळालेलं कॉलेज सोडून देऊन तो विद्यार्थी सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकत होता. दुसरा ऑप्शन होता ॲडमिशन. काही विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे. फ्री एक्झिट घेतलेले विद्यार्थी आत्ता सेकंड राऊंडला जर त्यांना कॉलेज मिळालं असेल तर ते फ्रेश अलॉटमेंटची जी काही प्रोसेस आहे त्याच्यामध्ये येतात. जर त्यांना मिळालं नसेल तर थर्ड राऊंडला ते पार्टिसिपेट करू शकतात. आता पहिल्या राऊंडला ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेजला होल्ड करून अपग्रेडेशनचा ऑप्शन निवडलेला आहे आणि सेकंड राऊंडला त्यांचं कॉलेज अपग्रेड झालेलं आहे, म्हणजे पहिल्या राऊंडला वेगळं कॉलेज होतं, त्या ठिकाणी त्यांनी होल्ड केलं, सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग केली आणि सेकंड राऊंडला नवीन कॉलेज त्यांच्या नावापुढे आलं, अपग्रेड त्यांचं झालं असेल तर त्यांच्या पुढे काय ऑप्शन आहेत? एक तर ते विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतात आत्ता मिळालेल्या कॉलेजला, किंवा यालासुद्धा होल्ड करून तिसऱ्या राऊंडसाठी अपग्रेडेशनला विद्यार्थी जाऊ शकतो. दुसरं, पहिल्या राऊंडचं एखादा विद्यार्थी आहे, पहिल्या राऊंडचं कॉलेज होल्ड केलेलं आहे, सेकंड राऊंडला बेटरमेंटचं ऑप्शन घेतलेलं आहे किंवा अपग्रेडेशनचं ऑप्शन घेतलेलं आहे, परंतु सेकंड राऊंडला त्याचं कॉलेज अपग्रेड झालेलं नाही किंवा नवीन कॉलेज मिळालेलं नाही, अशा विद्यार्थ्यांपुढं काय ऑप्शन आहे? Not upgraded विद्यार्थ्यांसाठी ते डायरेक्ट पहिल्या राऊंडला मिळालेल्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन करू शकतात किंवा राऊंड वनची सीट पुन्हा एकदा होल्ड करून ते विद्यार्थी तिसऱ्या राऊंडलासुद्धा अपग्रेडेशनसाठी प्रयत्न करू शकतात, तिसऱ्या राऊंडलासुद्धा अपग्रेडेशनसाठी जाऊ शकतात. आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजच मिळालं नाही असे विद्यार्थी डायरेक्ट तिसऱ्या राऊंडला पार्टिसिपेट करू शकतात. फायनल रिझल्टची डेट आहे सव्वीस नऊ, म्हणजे आज फायनल रिझल्ट येईल आणि रिपोर्टिंग आहे मिळालेल्या कॉलेजला रिपोर्टिंग आणि जॉईनिंग जे आहे ती सत्तावीस नऊ ते तीन दहा या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना करायचे आहे. अशा प्रकारचे ऑप्शन विद्यार्थ्यांपुढं असणार आहेत. आता पाहूयात महाराष्ट्राचे जे काही group B, group C, group एचं जे काही शेड्यूल आलेलं आहे त्या शेड्यूलबद्दल आपण थोडक्यात डिस्कस करूयात. हा ग्रुप एचं शेड्यूल आहे महाराष्ट्राचं, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्याच्या एम बी बी एस आणि बी डी एसच्या सीट भरल्या जातात. पहिला राऊंड कंप्लीट झालेला आहे. सेकंड राऊंडचं शेड्यूल सी ई टी सेलच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे. आज सीट मॅट्रिक्स येणार आहे. सीट मॅट्रिक्स म्हणजे कोणत्या कॉलेजला किती सीट राहिलेल्या आहेत याविषयीचा डिटेल डाटा. सीट मॅट्रिक्स दोन प्रकारामध्ये येऊ शकतं. एक क्लिअर व्हॅकन्सी, म्हणजे याच्यामध्ये त्या कॉलेजच्या ज्या सीट भरल्याच नाहीत अशा सीट क्लिअर वॅकन्सीमध्ये येतात, आणि एक येतं व्हर्च्युअल वॅकन्सी. याच्यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेजला विद्यार्थ्यांनी होल्ड केला असेल तर ती सीट व्हर्च्युअल वॅकन्सीमध्ये जाते. अशा प्रकारचे दोन वॅकन्सी किंवा दोन सीट मॅट्रिक्स सी ई टी सेलच्या वेबसाईटवर येत असतात. ते सीट मॅट्रिक्स सव्वीस नऊ दोन हजार चोवीस त्याचं टायमिंग आहे. आणि कॉलेज भरणं किंवा ज्याला आपण चॉईस फिलिंग किंवा प्रेफरन्स फिलिंग जे म्हणतो ते आहे सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस ते एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विद्यार्थी चॉईस फिलिंग भरू शकतात. आणि M B B S B D एसचा दुसऱ्या राऊंडचा जो काही रिझल्ट आहे तो तीस नऊ रोजी डिक्लेअर होणार आहे. आणि फिजिकल जॉईनिंग रिपोर्टिंगसाठी एक तारीख एक दहा ते चार दहापर्यंत विद्यार्थ्यांना वेळ दिलेला आहे. आता विद्यार्थ्यांपुढे M B B S B D S जो ग्रुप ए आहे याची चॉईस फिलिंग झाल्यानंतर सेकंड राऊंडला काय काय ऑप्शन असणार आहे ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. दुसऱ्या बाजूला आहे ग्रुप बीचं सुद्धा शेड्यूल आलेलं आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र स्टेट पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा जो आहे याच्यामध्ये बी एम एस, त्याचबरोबर बी एच एम एस, त्याचबरोबर बी यू एम एसचा समावेश आहे. आता याच्यामध्ये पहिली जी लाईन आहे, पहिलं जे शेड्यूल आलेलं आहे, पहिला जो हे आहे prescribe last date to cancel CAP round one seat without forfeiture of registration fees, म्हणजेच पहिल्या राऊंडची सीट सोडण्यासाठी विद्यार्थ्यांना या ठिकाणी वेळ दिलेला आहे सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस. आता हे कोणत्या विद्यार्थ्यांसाठी आहे? ज्या विद्यार्थ्यांना आत्ता डबल ए ट्रिपल सीचं मागचं जे आपण डिस्कस केलेलं आहे त्याच्यामध्ये सीट मिळालेली आहे आणि स्टेटमध्ये सुद्धा पहिल्या राऊंडला बी एम एची सीट मिळाली असेल आणि आता त्यांना डबल ए ट्रिपल सीमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर विद्यार्थी जाऊन ॲडमिशन कॅन्सल करू शकतो. किंवा एखाद्या विद्यार्थ्याला एखादं कॉलेज पहिल्या राऊंडला मिळालेलं आहे, त्यांनी तिथे होल्ड किंवा बेटरमेंटचा ऑप्शन घेतला असेल किंवा ॲडमिशनचा ऑप्शन घेतला असेल, परंतु आत्ता त्यांना ते कॉलेज नकोच आहे, कुठल्याही परिस्थितीत ते कॉलेज सोडायचं आहे, असे विद्यार्थी आपलं ॲडमिशन कॅन्सल करू शकतात सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस. परंतु ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडचं मिळालेलं कॉलेज हाताशी ठेवून तिसऱ्या राऊंडपर्यंत जायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी ॲडमिशन कॅन्सल करण्याची आवश्यकता नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी ती प्रोसिजर नाही. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे ते कंप्लीट सोडूनच द्यायचं आहे, पुढे मिळेल मिळो अथवा न मिळो, परंतु ह्या कॉलेजला त्यांना ॲडमिशन घ्यायचं नाही. असे विद्यार्थीच ॲडमिशन कॅन्सल करू इच्छित असतील तर ते विद्यार्थी करू शकतात. परंतु कुठल्याही विद्यार्थ्यांनी ॲडमिशन कॅन्सल, हा तुम्हाला डबल ए ट्रिपल सीमध्ये एखादं कॉलेज मिळालं असेल, इकडचं एखादं कॉलेज घ्यायचं असेल स्टेटचं सोडून, तर तुम्ही ते त्या त्या ठिकाणी कॅन्सल करू शकता. परंतु शक्यतो विद्यार्थ्यांनी आपलं ॲडमिशन हाताशी धरून स्टेट कोट्यातलं तिसऱ्या राऊंडपर्यंत जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सीट मॅट्रिक जे आहे ग्रुप बीचं ते येणार आहे एकोणतीस नऊ रोजी आणि ऑनलाईन प्रेफरन्स जे आहे तीस तारीख तीस नऊ ते दोन दहापर्यंत विद्यार्थी त्या ठिकाणी भरू शकतात. आणि दुसऱ्या राऊंडचा जो काही रिझल्ट आहे ग्रुप बीचा तो आहे चार दहा रोजी डिक्लेअर होणार आहे. त्यानंतर रिपोर्टिंग आणि जॉईनिंगची प्रक्रिया आहे. त्यानंतर आलेलं आहे फिजिओथेरपीसह जे काही अन्य थेरपी कोर्सेस आहे ज्याला आपण अलाइड्स कोर्स म्हणतो त्याचंसुद्धा दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल आलेलं आहे ग्रुप सीचं.
याच्यामध्ये विशेषतः विद्यार्थी फिजिओथेरपीसाठी पार्टिसिपेट करत असतात, यांनासुद्धा ॲडमिशन कॅन्सल करण्याची डेट दिलेली आहे तीन दहा दोन हजार चोवीस. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला फिजिओथेरपीच्या पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे आणि आता कुठल्याही परिस्थितीत ते कॉलेज विद्यार्थ्याला नकोच असेल, त्या ठिकाणी ॲडमिशनच घ्यायचं नसेल तर विद्यार्थी कॅन्सल करू शकतात. परंतु याही ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपलं पहिल्या राऊंडचं कॉलेज हाताशी धरून थर्ड राऊंडपर्यंत विद्यार्थी अपग्रेडेशन करू शकतो. कॉलेज हाताशी ठेवणं हाच एक सेफ पर्याय विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. आणि फिजिओथेरपीचे सीट मॅट्रिक्स जे आहे ते पाच दहा रोजी डिक्लेअर होणार आहे. ऑनलाईन प्रेफरन्स जे आहेत पाच दहा ते सात दहा या कालावधीमध्ये होणार आहेत आणि डिक्लेरेशन फिजिओथेरपीचा जो काही रिझल्ट आहे नऊ दहा दोन हजार चोवीस रोजी लागणार आहे. याच्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत M B B S B D एसच्या चॉईस फिलिंग आधी विद्यार्थ्यांना कशा प्रकारचे पर्याय आहेत, याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा टाईपचे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी काय काय ऑप्शन आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. त्याचबरोबर ग्रुप बीच्या चॉईस फिलिंगच्या अगोदरसुद्धा आपण डिटेल पाहणार आहोत आणि ग्रुप सीच्या, आणि त्याचबरोबर रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थ्यांपुढं जसं आपण डबल ए ट्रिपल सीचा आत्ता डिस्कस केलेला आहे तसं स्टेट कोट्यामध्ये विद्यार्थ्यांना काय काय पर्याय असणार आहेत याविषयीसुद्धा डिटेल डिस्कशन येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळं चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.